आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
मौदा तालुक्यातील अरोली येथे जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन. ही बातमी सविस्तरपणे बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. अनंत श्री विभूषित जगद्गुरू महाराज यांच्या प्रेरणेने स्वस्वरूपतर्फे दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित केले जाते. आपल्या महाराष्ट्रात sickle cell, anaemia, blood cancer, haemophilia यासारखे पेशंट जास्त आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत आवश्यकता असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना रक्त बाटल्या देण्याचे या संप्रदायामार्फत निश्चित केले जाते. आपल्या दैनंदिन जीवनातील फक्त 5 मिनिटे रक्तदानासाठी आवश्यक आहे. आपल्यासाठी हे फक्त दान, मात्र गरजूंसाठी हे आहे जीवनदान. स्वतःबरोबर आपल्या मित्र व नातेवाईकांना या महारक्तदानासाठी प्रवृत्त करावे, असे या संप्रदायांनी सांगितले. या रक्तदान शिबिरासाठी तालुका समिती आणि जिल्हा समितीतील श्री अशोकजी गजबे, संजयजी राऊत, महादेवजी नारनवरे, सागर पावडे, स्वप्नील गजबे, प्रशांतजी बोरकर, सौ रजनी राऊत, सौ पूनम बोरकर यांनी रक्तदात्याचे खूप खूप आभार मानले. जिल्हा ब्युरो चीफ सदानंद अवझे, Jee News Marathi, नागपूर.